ग्रामपंचायत कार्यालय फोडून अज्ञाताने जाळले दस्तावेज. यवतमाळच्या सायखेडामधील ग्रामसभेच्या आदल्या रात्रीची घटना. यवतमाळच्या पांढरकवडा तालुक्यातील सायखेडामधून एक खळबळजनक बातमी समोर आली. या चक्क ग्रामपंचायत कार्यालय फोडून महत्त्वाचे दस्तऐवज जाळल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. विशेष म्हणजे दुसऱ्या दिवशी ग्रामसभा असताना हा प्रकार घडल्याने सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान भ्रष्टाचार उघडकीस येऊ नये यासाठी हा प्रकार असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केलेला आहे. सध्या पोलीस या प्रकरणाचा तपास करत असून हे कृत्य करणाऱ्याचा शोध घेतला जातो आहे. मिळालेल्या माहितीनुसार सायखेडा ग्रामपंचायतीमध्ये विविध योजनेत मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार होत असल्याच्या अनेक तक्रारी गटविकास अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे गावकऱ्यांनी केल्या होत्या, परंतु या तक्रारीची दखल घेण्यात आलेली नाही. या प्रकरणी चौकशी करून आरोपीला अटक करावी अशी मागणी होते आहे. दरम्यान पांढरकवडा पोलीस ठाण्याचे श्वान पथकाला पाचारण करण्यात आलेलं आहे. हे दस्तऐवज कोणी आणि कसे जाळले याचा तपास पोलीस करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Yavatmal.